येवला शहरात सुवर्णकार समाज मंडळाचा 17 किलो चांदीचा गणपती विराजमान. येवला शहरात गणेशोत्सवानिमित्त सुवर्णकार समाज मंडळानं यंदा खास उपक्रम राबवत 17 किलो वजनाचा चांदीचा गणपती विराजमान केला. भव्य सजावटीत विराजमान झालेल्या गणरायाच्या दर्शनासाठी शहरातील गणेश भक्तांची मोठी गर्दी उसळली. मंडळाच्या वतीनं पारंपरिक हलकडीच्या तालावर ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली.
आज ही सुवर्णकार युवक मंडळाची मूर्ती 17 किलोची बसवण्यात आलेली आहे. ही प्रत्येकी 5-7 वर्षापासून बसून बसून आज ही 17 किलोची मूर्ती तयार झालेली आहे. आज ही मेन रोड, सराफ बाजार आणि भद्रकाली मंदिरात तिचा प्राणप्रतिष्ठा होतोय आणि उत्साहात आहे. 5-7 वर्षापासून ही मूर्ती बनवत आहे. पूर्ण समाज बांधव या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेला आहे. गणपती बाप्पा मोरया. ही 17 किलोची चांदीची मूर्ती आहे. ही 23 लाख रुपयाची चांदीची मूर्ती तयार झालेली आहे. आज या तालुक्यात सर्वात मोठी चांदीची मूर्ती तयार झालेली आहे आणि आज या आमच्या भद्रकाली 100 वर्ष या भद्रकाली मंदिराला झालेली, त्या मंदिरात त्याचा प्राणप्रतिष्ठा करत आहे.